नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी केलेल्या कार्यांचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानाच्या राज्यकारभाराची सूत्रे हाती घेतली. शाहू महाराजांनी बहुजन समाजात शिक्षण प्रसार करण्यावर विशेष भर दिला. त्यांनी कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत केले. स्त्री शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी राजाज्ञा काढली. शाहू महाराजांनी केलेल्या कार्याचा थोडक्यात आढावा घेऊ. शाहू महाराजांचे राज्यारोहण दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी झाले. अठराशे चौऱ्याण्णवमध्ये त्यांनी बहुजन समाजातून तलाठ्यांच्या नेमणुका केल्या. अठराशे पंच्याण्णवमध्ये त्यांनी कोल्हापुरात शाहूपुरी ही गुळाची बाजारपेठ सुरू केली. याच वर्षी पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजच्या नव्या इमारतीचे उद्घाटन शाहू महाराजांच्या हस्ते झाले. अठराशे शहाण्णवमध्ये शाहू महाराजांनी सर्व जाती जमातींच्या विद्यार्थ्यांसाठी राजाराम हे वसतिगृह सुरू केले. अठराशे सत्त्याण्णवमध्ये त्यांनी व्हिक्टोरिया लेप्रसी या हॉस्पिटलची स्थापना केली. एकोणीसशे एकमध्ये त्यांनी व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंगची स्थापना केली. एकोणीसशे दोनमध्ये सरकारी नोकऱ्यांत मागास वर्गासाठी पन्नास टक्के जागा राखीव ठेवण्याचा कायदा त्यांनी केला. एकोणीसशे सातमध्ये सहकारी तत्वावर कापड गिरणीची स्थापना केली. याच वर्षी त्यांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी मिस क्लार्क बोर्डिंग हे वसतिगृह उभारले. एकोणीसशे नऊमध्ये शाहू महाराजांनी राधानगरी धरणाचे बांधकाम सुरू केले. या धरणामुळे कोल्हापूर जिल्हा आजही पाण्याच्या बाबतीत संपन्न आहे. या धरणाचे बांधकाम एकोणीसशे सत्तावन्न साली पूर्ण झाले असले तरी तत्पूर्वी या धरणामध्ये पाणीसाठा करण्यास सुरुवात झाली होती. या धरणाचे वैशिष्ट्य म्हणजे या धरणात सात स्वयंचलित दरवाजे आहेत, जे धरणात पुरेसा किंवा पूर्ण पाणीसाठा झाल्यास आपोआप एक एक उघडतात. अशा प्रकारचे दरवाजे असणारे हे भारतातील एकमेव धरण आहे. एकोणीसशे बारामध्ये शाहू महाराजांनी केशवराव भोसले हे नाट्यगृह सुरू केले, जे आजही प्रसिद्ध आहे. याच वर्षी त्यांनी खासबाग हे कुस्त्यांचे मैदान बांधले. या मैदानाचे वैशिष्ट्य म्हणजे या मैदानात प्रेक्षक कुठेही बसला तरी त्याला मैदानात चालू असलेली कुस्ती एकदम स्पष्ट दिसते.
एकोणीसशे तेरामध्ये शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानातील खेड्यांमध्ये शाळा सुरू केल्या. एकोणीसशे सोळामध्ये त्यांनी डेक्कन रयत संस्थेची स्थापना केली. एकोणीसशे सतरामध्ये त्यांनी कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे केले. याच वर्षी त्यांनी विधवा विवाहाला कायदेशीर मान्यता दिली. एकोणीसशे अठरा अस्पृश्यांच्या नावावर रयतवारीने जमिनी तसेच वेठबिगारी बंद केली. याच वर्षी त्यांनी आंतरजातीय विवाहाला मान्यता देणारा कायदा केला. तसेच कुलकर्णी वतने रद्द करून पगारी तलाठी नेमणुका करण्यास सुरुवात केली. एकोणीसशे एकोणीसमध्ये त्यांनी बलुतेदार पद्धत बंद करून दंडाची तरतूद केली. याच वर्षी त्यांनी स्त्रियांना क्रूरपणे वागवण्यास प्रतिबंध करणारा कायदा केला. एकोणीसशे वीसमध्ये त्यांनी माणगाव येथे अस्पृश्यांची परिषद भरवली. याच वर्षी त्यांनी घटस्फोटाचा कायदा केला. तसेच देवदासी प्रथा कायद्याने बंद केली. याच वर्षी म्हणजे एकोणीसशे वीसमध्ये ते ब्राह्मणेतर सामाजिक परिषदेचे अध्यक्ष झाले. अशा प्रकारे शाहू महाराजांनी अनेक लोककल्याणकारी आणि प्रजाहितदक्षी कार्ये केली. अशा या दूरदृष्टी, लोककल्याणकारी, प्रजाहितदक्षी शाहू महाराजांचा मृत्यू सहा मे एकोणीसशे बावीस रोजी झाला. अशा या महान राजाला कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.